पुढची बातमी पाहूया. नववर्षाच्या सुरुवातीलाच नाशिक हादरलं, कारण शहर आणि ग्रामीण हद्दीमध्ये खुनाच्या दोन घटना समोर आलेल्या आहेत. उंटवाडीमध्ये लक्ष्मण गोरेचा मित्राकडूनच खून करण्यात आला, तर दिंडोरीतील ननाशी या गावामध्ये गुलाब वाघमारे यांची हत्या करण्यात आलेली आहे. जुन्या वादातून मुंडकं हे धडापासून वेगळं करण्यात आलं. नाशिकमध्ये दोन हत्या झालेल्या आहे आणि या दोन हत्येमुळे नाशिक हादरलेला आहे. वर्षाचा पहिलाच दिवस आणि या पहिल्याच दिवशी नाशिकमध्ये दोन हत्या झालेल्या आहेत. जुन्या वादातून ही हत्या करण्यात आली असं समजतंय. या धडापासून मुंडकं वेगळं करण्यात आलं. शहर आणि ग्रामीण हद्दीमध्ये या दोन खुनाच्या घटना घडलेल्या आहेत. दोन हत्या नाशिक शहरामध्ये झालेल्या आहेत आणि या दोन एकाच दिवशी दोन हत्या झाल्यामुळे आता इथं पोलिसांचा वचक राहिला नाही का असा सवाल उपस्थित होतोय, कारण वर्षाचा पहिलाच दिवस आणि या पहिल्याच दिवशी जुन्या वादातून या हत्या झाल्याचं समजतंय. यामध्ये कुऱ्हाडीनं धड आणि मुंडकं वेगळं करण्यात आलं. दोन ठिकाणी नाक नाशिकमध्ये या हत्या झालेल्या आहे. ग्रामीण आणि शहरी भागामध्ये हत्या झालेल्या आहे आणि त्यामुळे आता नाशिक हादरलंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण गोटूर जोडले गेलेले आहेत. किरण, काय हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे? कारण एकाच दिवशी दोन हत्या झालेल्या आहे आणि इतक्या निर्घृणपणे हा खून करण्यात आलेला आहे, मुंडकं धडापासून वेगळं करण्यात आलेलं आहे. काय वाद होता?
खरं तर अतिशय धक्कादायक या दोन्ही घटना म्हणाव्या लागतील, कारण वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी दोन हत्याच्या घटना हे नाशिक जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत. एक नाशिक महानगरच्या हद्दीमध्ये घडलेला आहे आणि अजून एक घटना जी आहे ती नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये घडलेली आहे. नाशिकच्या उंटवाडी परिसरामध्ये काल रात्रीच्या वेळेस मागील भांडणाचा कुरापत काढून एका व्यक्तीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे.
हम्म
नेमकं या हत्येचं कारण मात्र अद्याप कळू शकलं नाहीये, पण मागील भांडणाचा जो कुरापत आहे ते काढून या इसमाची हत्या केल्याची प्राथमिक माहिती जी आहे ते पोलिसांनी दिलेली आहे. आणि त्याच पद्धतीने नाशिकच्या दिंडोरी परिसरातील ननाशी गावामध्ये अजून एक हत्येची घटना घडलेली आहे.
हम्म
ते आज अगदी काही वेळापूर्वी हे घडल्याची पोलिसांनी माहिती दिलेली आहे. तेही अत्यंत जी क्रूरपणे जे आहे ते हत्या करण्यात आलेली आहे. मागच्या भांडणाचंच कुरापत काढून खरं तर दिंडोरी परिसरातील ननाशी मधली सुद्धा घटना घडलेली आहे, अशा पद्धतीची माहिती ग्रामीण पोलिसांनी दिलेली आहे. आता या दोन्ही प्रकरणाची जी चौकशी आहे ते नाशिक पोलीस करताना आपल्याला बघायला मिळतो.
हम्म
एक गुन्हा नाशिक मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेला आहे आणि दुसरा जो आहे तो नाशिकच्या ननाशी या पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेला आहे. या सगळ्या प्रकरणी अधिक चौकशी नाशिक पोलीस करताना बघायला मिळत आहे.
हम्म जी, आता या संपूर्ण दोन्ही घटनेनंतर नाशिक नक्कीच हादरलेला आहे. आता पोलीस या प्रकरणात काय तपास करतात आणि पोलिसांचा धाक इथं कसा प्रस्थापित परत करतात ते पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.